आतापर्यंत सामनाच्या माध्यमातून आपण माननीय बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या अनेक मुलाखती घेतल्या आणि आपण त्या पाहिल्या आहेत. पण ज्या एका मुलाखतीची संपूर्ण महाराष्ट्राला आणि मराठी माणसांना प्रतीक्षा होती, ती मुलाखत आज आपण इथे घेतो आहोत. स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष प्रमुख सन्माननीय राज ठाकरे हे दोघेही आपल्याकडे आज मुलाखतीसाठी आलेले आहेत. मी त्यांचं स्वागत करतो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या फार मोठे उलथापालथ सुरू आहे. मुंबईसह 29 महानगरपालिकांच्या निवडणुका या महाराष्ट्र राज्याचं आणि मुंबईचं भवितव्य ठरवणार आहेत. आणि या मुंबईच्या भवितव्यासाठी माननीय उद्धवजी आणि राजजी एकत्र आल्याचं चित्र महाराष्ट्र पाहतोय. मराठी माणसाच्या मनात अनेक प्रश्न आहेत आणि तेवढाच आनंदसुद्धा आहे आपण एकत्र आल्याबद्दल. या मुलाखतीचं वैशिष्ट्य असं आहे की जसे मुलाखत संयुक्त आहे, म्हणजे आपण दोघे आहात, तशी ही मुलाखत घेण्यासाठी सुद्धा आम्ही दोघे, म्हणजे माझ्याबरोबर प्रसिद्ध दिग्दर्शक, कलाकार, सिनेनिर्माते महेश मांजरेकर आहेत. महेश मांजरेकरांनी इथे बोलवण्याचं कारण इतकंच की हा जो संयुक्त प्रकरण सुरू झालं त्याची ठिणगी महेश मांजरेकरांनी त्यांच्या एका मुलाखतीत टाकली होती आणि तिथूनही सुरुवात झाली. त्याच्यामुळे मांजरेकरांनी इथे खास आमंत्रित केलं आहे. पण मांजरेकर इथे आज आहेत माझ्याबरोबर, ते एक मुंबईकर म्हणून, ज्यांना आपण कॉमन मॅन म्हणतो या मुंबईतला, त्या मुंबईकरांच्या मनात काही प्रश्न आहेत ते मांजरेकर मांडतील आणि आम्ही दोघे मिळून महाराष्ट्रातल्या या दोन धुरंधर नेत्यांशी चर्चा करू. उद्धवजी आणि राजसाहेब, आपण इथे आलात त्याबद्दल मी आपले आभार मानतोच. बऱ्याच कालखंडानंतर, म्हणजे म्हटलं तर 20 वर्षानंतर, जे आपण वारंवार म्हणतोय, आपण एकत्र येऊन आपण मुंबईवर आणि महाराष्ट्रावर चर्चा करतो आहोत. महाराष्ट्र या क्षणाची वाट पाहत होता आणि महाराष्ट्राच्या मनातला हा कॉमन प्रश्न आहे आणि तो दोघांनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे थोडक्यात, की महाराष्ट्राला 20 वर्ष वाट का पाहावी लागली?
<clears throat> मला असं वाटतं काही गोष्टी का घडतात, कशा घडल्या, काय झालं, मला असं वाटतं या गोष्टी आता सोडून दिल्या पाहिजेत. आणि मी त्या दिवशी महेश मांजरेकरांच्या मुलाखतीमध्ये मी सांगितलं होतं की कुठच्याही भांडणापेक्षा आणि वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे आणि आज संकट महाराष्ट्रावरती आहे, मुंबईवरती आहे, महाराष्ट्रातल्या अनेक शहरांवरती आहे आणि जे संकट आहे हे मराठी माणसाला समजलेलं आहे की काय प्रकारचं आहे आणि काय प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. मला असं वाटतं की ती एकच गोष्ट ही या एकत्र येण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे. आज हा आमच्या अस्तित्वाचा विषय नाही आहे, आज हा महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या अस्तित्वाचा विषय आहे. या विषयात अनेक वर्ष मीही बोलतोय, उद्धवही बोलतोय या सगळ्या गोष्टींमध्ये, परंतु आज अशा एका वळणावरती ही निवडणूक आणि महाराष्ट्र येऊन उभा आहे की ज्याला आपण अभी नहीं तो कभी नहीं हे जे आपण नेहमी म्हणतो, तर ही परिस्थिती आज मुंबईवरती येऊन ठेपलेली आहे, ठाण्यावरती येऊन ठेपलेली आहे. खरं तर बघायला गेलं तर MMR रिजनवरती येऊन ठेपलेली आहे. MMR region मी मुद्दामून बोलतोय. आणि त्या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून आज आम्ही एकत्र येणं गरजेचं आहे. कारण आज नाही बरोबर आलो आणि आज या गोष्टींचा सामना नाही केला तर मला असं वाटतं महाराष्ट्र आम्हाला माफ नाही करणार.
उद्धव साहेब, मला वाटतं राजसाहेबांच्याच भावना.
नाही, मला असं वाटतं की राजने उत्तर जे दिले त्याच्यामध्ये एवढंच मी बोलेन, आम्ही दोन भाऊ एकत्र आलोय हा एक मुद्दा वेगळा आहे, भावनिक आहे.
हा,
पण दोन भाऊ एकत्र येणं याचा अर्थ महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाने एकत्र आलं पाहिजे. कारण महाराष्ट्र वाचवायचा असेल तर ठीक आहे, पक्ष राजकीय मतं हे असतील, पण आपण मराठी आहोत, महाराष्ट्र आपला आहे आणि आपण जर एकमेकांमध्ये वेगळ्या चुली मांडल्या तर महाराष्ट्र तोडणारे त्यांची पोळी भाजून जातील.
पण एक प्रश्न कायम सगळ्यांच्या मनात आहे गेल्या 50-55 वर्षापासून तो आतापर्यंत, महाराष्ट्र वाचवण्यासाठी किंवा मुंबईसह महाराष्ट्राचं रक्षण करण्यासाठी शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना केली आणि इतक्या वर्षानंतर सुद्धा, म्हणजे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची उदाहरणं आपण नेहमी देतो, विशेषतः ठाकरे कुटुंब देत आलेलं आहे. मग राज्य असतील किंवा आपणही असाल की आतापर्यंत आपल्या प्रत्येक भाषणात हा विषय आला की संयुक्त महाराष्ट्र. तुम्हाला आत्ता या क्षणी संयुक्त महाराष्ट्राच्या वेळची परिस्थिती जाणवते का, की त्यावेळेला जसा मराठी माणूस मुंबईसह महाराष्ट्र राहण्यासाठी एकत्र एकवटला होता, तेच वातावरण तुम्हाला आता दिसतंय का?
अर्थातच दिसतं. याचं कारण तुम्ही एक गोष्ट बघितली पाहिजे याच्यातनं की माननीय बाळासाहेबांनी या विषयावरती तर म्हणजे आपण ज्याला म्हणू आपण संयुक्त महाराष्ट्र समिती फुटली आणि त्याच्यानंतर 6 एक वर्षातच शिवसेनेची स्थापना झाली. परंतु जेवढे लोंढे किंवा जेवढे लोक आज महाराष्ट्रामध्ये येत आहेत, म्हणजे जर समजा तुम्ही आत्ता जर समजा तुम्ही बघितलं तर जवळपास रोज उत्तरेतनं 56 एक ट्रेन्स ह्या महाराष्ट्रामध्ये येतात रोज, आणि भरून येत आहेत आणि रिकामे जात आहेत.
आज जर समजा तुम्ही ठाणे जिल्हा, एक जिल्हा जर समजा पाहिलात, बरोबर आहे, ठाणे जिल्हा हा मला असं वाटतं जगामधला एकमेव जिल्हा आहे की जिकडे ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, भिवंडी, वसई, मी आता पालघर वेगळा पकडत नाही आहे, तो आपण एकच होता, तो आत्ता वेगळा झाला, परंतु पालघरमध्ये वसई, त्याच्यानंतर मीरा भाईंदर, त्याच्यानंतर म्हणजे वसई विरार आली, त्याच्यानंतर तुमची नवी मुंबई, अशा जवळपास 8-9 महानगरपालिका आहेत. <clears throat> आपण नीट जर समजा पाहिलं तर ह्याची सुरुवात, सगळ्या गोष्टींची सुरुवात होते ग्रामपंचायत, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपंचायत, जिल्हा परिषदा वगैरे, नगरपालिका, महानगरपालिका. आणि ह्या सगळ्या ज्या होतात महानगरपालिका, ह्या लोकसंख्येनुसार ह्या गोष्टी वाढत जातात. जर एखाद्या जिल्ह्यामध्ये जर समजा 8-9 महानगरपालिका जर समजा असतील, आज मुंबईमध्ये किती आहेत? 1, पुण्यामध्ये किती आहेत? 2, बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये काढून बघा 1-1. ठाणे जिल्ह्यामध्ये 8-9 महानगरपालिका, याचा अर्थ बाहेरून येणाऱ्यांचे प्रमाण आणि तेच प्रमाण मुंबईमध्ये वाढणं. नुसतंच मुंबईमध्ये प्रमाण वाढणं नव्हे, ज्या प्रकारची दादागिरी की अशा प्रकारची वाक्य कशी येऊ शकतात की या मुंबईचा महापौर आम्ही उत्तर भारतीय करणार, मुंबईचा महापौर आम्ही हिंदू करणार, हे कधीपासून सुरू झालं? मी गेले अनेक वर्ष ही गोष्ट सांगतोय की माणसं नुसती येत नाही आहेत, हे फक्त रोजीरोटीसाठी येत नाही आहेत, हे आपापले मतदारसंघ बनवत आहेत. आणि तेच चित्र आत्ता दिसतंय. आणि जी जुनी जखम जी आहे ना, जुन्या ज्या गोष्टी आहेत ना की मुंबई महाराष्ट्रापासून स्वतंत्र करणं, वेगळी करणं, हे जे जुनं स्वप्न आहे ते कसं पूर्ण करता येईल याच्यासाठीची ही सगळी खटाटोप या लोकांचा चालू आहे. आणि मला असं वाटतं ते वातावरण जे संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला होतं की जी मुंबई वेगळी करणं किंवा स्वतंत्र करणं किंवा गुजरातने मागणं, तेच वातावरण मला असं वाटतं आज आहे. आणि आज अशी परिस्थिती आहे, केंद्रात ते आहेत ज्यांची इच्छा आहे, राज्यात ते आहेत, आणि महानगरपालिकांमध्ये पण जर उद्या ते आले तर मला असं वाटतं आपण त्याच्यानंतर मराठी माणूस काहीच करू शकणार नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीकडे हतबलतेने पाहणं हे मला असं वाटतं हे काही आमच्याकडनं होणार नाही, आणि म्हणून आम्ही एकत्र आलो.
उद्धव साहेब, राजसाहेब जे म्हणतात त्या 100% तथ्य आणि सत्य आहे. पण मराठी माणूस जेव्हा जेव्हा भडकला, पेटला, तेव्हा महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालेलं आहे अनेकदा. मग सत्ता परिवर्तन असेल, सामाजिक परिवर्तन असेल, पण आजही त्या पद्धतीनं तुम्हाला मराठी माणूस पेटलेला दिसतोय का?
एक लक्षात घ्या की मराठी माणूस पेटला तेव्हा संयुक्त महाराष्ट्र झाला. मुंबई महाराष्ट्राला मराठी माणसाने मिळवून दिली. मधला जो काळ होता 60 ते 66, <clears throat> जर माझा आवाज 60 ते 66 याच्यामध्ये आत्ता जी राजनी सांगितली ती परिस्थिती निर्माण झालेली. मराठी माणूस खचून गेला होता, आत्मविश्वास गमावला होता आणि त्याच्यात <clears throat> एक ताकद, चैतन्य निर्माण करण्यासाठी शिवसेनेची स्थापना झाली. इतके वर्ष व्यवस्थित चाललं, आपल्याला सगळ्यांना असं वाटलं की आता हे काय पुढे कोण हिंमत करणार नाही. मात्र शिवसेना ज्या पद्धतीने त्यांनी फोडली, हां, राजकारणामध्ये पक्षांतर होतात, इथली लोकं तिकडे जातात, पण पक्ष संपवणं, पक्षाचं चिन्ह काढून घेणं, त्याची मान्यता जवळपास रद्द करणं, म्हणजे त्याचं अस्तित्व नष्ट करणं, जी मराठी माणसाची ताकद आहे ती तोडून फोडून टाकणं, हे काय दर्शवतं? म्हणजे ठीक आहे ना, म्हणजे मी मागे पण म्हटलं की <clears throat> युत्या होतात, आघाड्या होतात, आघाड्या तुटतात, युत्या तुटतात, पुन्हा मग ते पक्ष एकत्र येऊ शकतात, पण पक्ष संपवत आहे हा कोणता प्रश्न?
पण त्यावेळेला सुद्धा राजसाहेब, त्यावेळेला सुद्धा संयुक्त महाराष्ट्राची लढाई ही महाराष्ट्रातल्या मराठी माणसाविरुद्धच होती. राज्यकर्ते मराठीच होते आणि आताही राज्यकर्ते मराठीच आहेत. म्हणजे मराठी विरुद्ध मराठी.
पण त्यांचे मालक जे आहेत त्यांच्याकडे ते नोकरी करतायत.
नाही काय <clears throat> यातलं सांगू का, हे सगळे ससाणे आहेत. मालकाच्या हातावरती बसून पक्षी मारून आणणं हे ससाण्याचं काम असतं. <laughs> इथे मालकाच्या हातावरती बसून आपलीच माणसं फोडणं हे आत्ताच्या लोकांचं काम आहे. म्हणजे स्वकीयांचा घात करणं हे फक्त पक्षांमध्ये नसून राजकीय पक्षांमध्ये पण तेच चालू आहे आणि तीच कृती आता सगळी सुरू आहे. आपल्याच लोकांकडनं ह्या गोष्टी करवून घ्यायच्या. कसं आहे, मराठी म्हणून तुम्ही एकत्र आलाच नाही पाहिजेत आणि याच्यासाठी म्हणून मग जाती जातींमध्ये भेद निर्माण करणं, जाती जाती एकमेकांच्या अंगावर ढकलणं, एकमेकांच्या उरावरती बसवणं आणि त्याच्यातनं भांडणं, वाद, मारामाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी करवून त्यांना महाराष्ट्र हा एकत्र मराठी म्हणून असता कामा नये याच्यासाठीचं हे सगळं अख्खं राजकारण त्यांचं सुरू आहे.
आपण एकत्र आलेला आहात, महाराष्ट्राला आनंद झाला, मराठी माणूस एकवटला. पण भारतीय जनता पक्षाचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात आपल्या युतीविषयी, ही करप्शन आणि कन्फ्युजनची युती आहे.
यांचा सगळ्यांचा डोलारा जो आहे ना, या सगळ्यांचा डोलारा हा नरेंद्र मोदींवरती अवलंबून आहे, बरं का. ही बसवलेली माणसं आहेत सगळी, ह्यातला बसलेला माणूस कोणीच नाहीये. आणि बसवलेला जो माणूस असतो ना, तो फक्त धन्याचा ऐकतो,
मालक.
मालकाचा ऐकतो. त्याच्यामुळे मालक जे सांगेल त्याप्रमाणे काम करायचं, त्या सगळ्या गोष्टी करायच्या. त्याच्यामुळे मला काही त्यांच्या बोलण्याला काही लॉजिक आहे असं मला वाटत नाही. आणि भ्रष्टाचाराच्या गोष्टी तर फडणवीसांनी करूच नाहीत ना. ते बैलगाडी घेऊन गेले होते नाही का अजित पवारांच्या बाबतीत?
कालच अजित पवार बोललेत ना.
हो, अजित पवारांच्या बाबतीत बैलगाडी घेऊन गेले होते की हे पुरावे आम्ही घेऊन येतोय म्हणून.
हो,
मग आता म्हणतायत की कोर्टात केस चालू आहे. अरे मग द्या ना ते पुरावे.
कसं आहे, आपलं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून, या लेवलला आत्ता ते आलेत. तुमच्याकडे काय चालू आहे ते एकदा बघा. मी परवा दिवशीच्या पत्रकार परिषदेत म्हटलं नाही, या देशामध्ये कोणी राजकारणामध्ये सत्तेचा अमरपट्टा घेऊन आलेला नाहीये. सत्ता बदलत असतात, काळ ह्या सगळ्या गोष्टी बघत असतो. उद्या ज्या दिवशी हे बदलेल.
तुम्ही टार्गेट आहात, मुख्य लक्ष तुमच्यावर आणि तुम्ही टार्गेट आहात.
कशावरती?
म्हणजे हे चाटम मंडळी जी आहेत भाजपमध्ये, ज्यांना तुम्ही चाटम म्हणता, ते सातत्य
तुमच्या <clears throat> प्रश्नामध्येच उत्तर आलं ना.
<laughs> तर जसं कन्फ्यूज आणि करप्शनची युती म्हटलंय, काय त्यांचं म्हणणं की अनेक वर्ष आपली सत्ता आहे.
नाही, करप्शन करणारे आणि त्याच्यामध्ये सहभागी होते.
होय, नाही, माझ्या मनामध्ये असा प्रश्न आहे की त्यांनी असा आरोप केलाय की 3 लाख कोटीचा भ्रष्टाचार झाला, महापालिकेत एवढे पैसे असतात आणि जर एवढे पैसे असतील तर मग हे आमदार 50-50 कोटीला का पळून गेले?
नाही नाही नाही, मी सांगतो
हे मला एकच मिनिट, पहिली गोष्ट म्हणजे मला ना त्या गोष्टीबद्दल एक जरा बोलायचं आहे <clears throat> की तो जो एक चालू होतो ना, 50 खोके 50 खोके 50 खोके, मला असं वाटतं लोकांना नीट समजून सांगणं आवश्यक आहे.
हो, 50 खोके,
हे 50 खोके 50 खोके हा विनोदाचा भाग नाही. 50 खोके म्हणजे 50 कोटी रुपये झाले.
50 कोटी.
40 आमदार म्हणजे 2000 कोटी रुपये झाले. हा, म्हणजे 40 आमदारांचे 2000 कोटी हे कुठून आले, कसे आले,
हो, भ्रष्टाचारातून, घोटाळ्यातून
बरोबर की नाही? म्हणजे बँकेतनं लोन तर थोडं नव्हतं ना घेतलं, त्याच्यामुळे कुठच्या भ्रष्टाचाराबद्दल कोणी काय बोलावं?
नाही.
मला एक बेसिक, आता 3 वर्षामध्ये कॉर्पोरेशनची इलेक्शन झालीच नाही. आज जो हे चालू ना की मुंबई, मग 3 वर्षात मुंबई धोक्यात नव्हती का जेव्हा इलेक्शन झालं? माझे एक मुंबईकर म्हणून मी आज जेव्हा घरातनं बाहेर पडतो ना, तर मला खरं सांगू तर मला लाज वाटते की माझी मुलं ह्या शहरात वाढणार आहेत. मी काही गोष्टी रेग्युलरली फॉलो करतो. आजचा एअर क्वालिटी इंडेक्स 183 आहे.
ज्याचा आज मी भोगतोय.
एक फुगा असतो की ज्याची कॅपॅसिटी एक आपण म्हणतो की तो एक पर्टिक्युलर ह्याच्यात तो फुटेल, तर जवळजवळ ह्या एका फुग्यात जवळजवळ त्याच्या 5 पट हवा भरलेली गेलेली आहे. माझा एक प्रॉब्लेम आहे की मुंबई डिकंजेस्ट कधी होणार? म्हणजे मी आता बाहेरचे लोंढे बोलतच नाही आहे.
नाही, एक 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 मुद्दा सांगतो, विचारतो तुम्हाला. तुम्ही इतके वर्ष मुंबईत राहतायत, माझा आणि राजचा जन्म मुंबईतला आहे. आज जेवढं प्रदूषण दिसतंय, हवेचा जो काही निर्देशांक वगैरे म्हणतोय प्रदूषणाचा, हा एवढा खराब कधी झाला होता का? ह्याचं कारण असं की आता यांची जी काही होर्डिंग्ज लागलेत, विकासाची गती नाही आहे, ह्यांची विनाशाची गती आहे.
नाही, तेच म्हणतो ना.
नियोजन शून्य विकास हे याचं कारण आहे. कारण तुम्ही जे म्हणताय ना, एक तर आओ जाओ घर तुम्हाला, इथूनच पहिली सुरुवात होते. त्याच्यानंतर साधारणतः आपल्याला नेमकं आज हवंय काय?
आज जर का तुम्ही पाहिलं तर सगळीकडे रस्ते खोदलेत, जिथे जाऊ तिकडे रस्ते खोदलेत, मोठमोठ्या इमारती उभ्या राहिलेल्या आहेत. विकासाच्या नावाने मेट्रो असेल, काही ठिकाणी पूल असेल, हवेत, पण ते एका वेळेला सगळं तुम्ही काढलं आहे आणि त्यावेळेला मुंबईच्या खर्चाचा ताळमेळ हा बसवला गेला पाहिजे. मी मुंबईकर म्हणून मी तुम्ही म्हणतो, आपण सगळेच मुंबईकर आहोत. तुम्ही जो कर भरता त्याच्यासमोर तुम्हाला काय मिळतं? प्रदूषण. म्हणजे विकास तुमच्याकडे काय फार मोठा रस्ता आम्ही छान केला आहे, सरळ तुमच्या घरापासून हॉस्पिटलमध्ये जातो रस्ता, ह्याला मी विकास नाही म्हणत. हॉस्पिटल कमीत कमी असणं आणि आयुष्य चांगलं असणं हा विकास पाहिजे.
नाही, माझं तर म्हणणं आहे की विकास नको आता.
नाही, ही मानसिकता का झाली?
मुंबई विकास करण्याच्या आता लायकीची राहिलेली नाही आहे.
कारण नियोजन शून्य विकास. आम्ही सुद्धा आज आमची जी होर्डिंग लागलेत, मी 12पासून लावतोय होर्डिंग, होय हे आम्ही केलं आणि त्याच्याबद्दल मला अभिमान आहे आणि मला असं वाटतं मुंबईकरांना अभिमान आहे. मग त्याच्यामध्ये शाळेचा दर्जा असेल, पाण्याचा दर्जा असेल, किंवा आता कोस्टल रोड झालेला आहे, कोस्टल रोडसुद्धा आपण केलेला आहे. पण वाटेल तिकडे, जसं आता मी कलानगरला राहतोय, वेडेवाकडे उड्डाण पूल, आता तिकडे आणखीन एक वॉकर ब्रिज करतायत. कोणासाठी करताय, कशासाठी करतायत? आणि संपूर्ण धुळीचं आणि सिमेंटचे कण आपल्या फुफ्फुसामध्ये जात आहेत,
नाही, मी तेच म्हणतो की आता विकास करण्यासाठी जागा नाही राहिली मुंबईला. म्हणजे कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण 1 किलोमीटर मागे Mumbai is the highest in the world. म्हणजे आपण जो श्वास घेतो त्याच्यातनं आपण कार्बन ऑक्सिजनपेक्षा जास्त कार्बन.
नाही, याचं मूळ कारण असं आहे की एक तर चाललेल्या काय ज्याला विकासाच्या नावाखाली ज्या काही गोष्टी सुरू आहेत त्या, आणि दुसरं म्हणजे मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, पनवेलमध्ये, नवी मुंबईमध्ये तुम्ही जर सगळीकडे आपण जर गेलो, प्रचंड मोठ्या प्रमाणावरती रिडेव्हलपमेंट सुरू आहेत,
झाडं तोडतायत.
झाडं तुटत आहेत, रिडेव्हलपमेंट सुरू आहेत.
डोंगर कापतायत.
आणि काय होतं की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याकडे ना DP बनतो पण टाउन प्लॅनिंग होत नाही. मी माझी काही भाषणं दाखवीन की जी साधारणपणे 2008ची वगैरे भाषणं आहेत, 2009ची भाषणं आहेत, की ज्यावेळेला मी पुण्यात जात असे आणि पुण्यातले माझे भाषणं आहेत की मुंबई खराब व्हायला एक काळ लोटला, पुणे ते बघणार नाही, पुणे लवकरात लवकर बर्बाद होईल.
नाही, मी पुण्याला शिफ्ट झालेलो की मध्ये असं विचार केला मुंबई कंजेस्टेड, पुण्याला शिफ्ट झालो, पण 6 महिन्यात परत मुंबईला आलो मी.
नाही, पुणे तर बर्बाद.
आणि म्हणजे काय माझं म्हणणं, आता लोंढे आले राहू दे की आता मुंबई करत आता आले, आत्ता तरी थांबवायची गरज आहे.
दोन्ही गोष्टी मूलभूत ज्या गोष्टी आहेत ना, जसं मी काही बातम्यांचे हे घेऊन आलेलो आहे. आता मुंबईमध्ये कांदळवन आहेत. कांदळवन साधारण कुठे होतात?
समुद्र आणि खाडी जिकडे असते तिकडे
नाही, म्हणजे त्यांना समजेल असं म्हणजे मॅनग्रोव्ह.
मँग्रोव्ज, हां, म्हणजे मराठीत सांगायचं तर मँग्रोव्ज.
मॅनग्रोव्ह मला माहिती आहे.
तर विकासाच्या नावाखाली ते मँग्रोव्ज कापणार. आता साधारणतः एक कायदा असा आहे की जेवढी झाडं तुम्ही तोडाल तेवढी झाडं तुम्ही लावली पाहिजेत. आता मुंबईची मँग्रोव्ह जी समुद्र किनारपट्ट्यावर आहे ती कापल्यानंतर, तोडल्यानंतर तुम्ही कुठे लावली पाहिजेत? तुम्ही पुण्याला गेलात, चंद्रपूरला गेलात, मुंबईतल्या कांदळवनाची भरपाई हे चंद्रपूरला करणार. ह्या विकासाचा कसा काय उपयोग होणार आपला? आता सुद्धा मी 2017चा माझा महापालिकेचा वचननामा पाहिलात तर मुंबईला पाण्यासाठी गारगाई आणि पिंजाळ ही दोन धरणं आपण बांधायचं वचन दिलं होतं. कर्मधर्म संयोगाने मी मुख्यमंत्री झालो आणि म्हटलं आता दिलेलं वचन पाळलं पाहिजे, <clears throat> म्हणून मी त्याचं प्रेझेंटेशन घेतलं. तेव्हा माझ्या लक्षात एक धक्कादायक गोष्ट आली की गारगाई आणि पिंजाळ करायचं असेल तर जवळपास 6-1 लाख झाडं कापावी लागतील, म्हणजे जंगल पूर्ण नामशेष करायचं. साधारणतः ज्याला कॅचमेंट एरिया म्हणतो तिकडे हा सगळा पाऊस पडतो, तो एरिया तुम्ही नष्ट करणार, म्हणजे पर्यावरण खतम करणार. आता ते खतम केल्यानंतर जो काही खर्च होणार तो खर्च केल्यानंतर आपण पुन्हा पावसावरती अवलंबून राहणार. परत तेही पाणी आपल्याला उद्या जाऊन कमी पडणार, कारण तुम्ही म्हणता तसं दुसऱ्या बाजूनी लोंढे येतच राहणार. त्याला पर्याय म्हणून आम्ही समुद्राचं पाणी हे पिण्यायोग्य करण्याचा प्लांट मी मुख्यमंत्री असताना पायलट प्रोजेक्टला गोहेड दिला होता आणि हा पायलट प्रोजेक्ट आत्ता कालच्या डिसेंबरमध्ये पूर्ण झाला असता. त्या पायलट प्रोजेक्टमधनं आज तानसातनं जेवढं पाणी दर दिवशी मिळतं 400 MLD, तेवढं पाणी आपल्याला मुंबईकरांना त्या समुद्रापासून कालच्या डिसेंबरमध्ये उपलब्ध झालं असतं. त्यांनी तो प्लांट बाजूला टाकला आणि कॉन्ट्रॅक्टरसाठी परत एकदा गारगाई पिंजाळला हात घातला. आरेच्या जंगलाला मी संरक्षण दिलं होतं मेट्रोच्यासाठी. अरे मी पण केलं ना मेट्रोचं लोकार्पण, मी पण केलं मेट्रो 2चं. माझं म्हणजे म्हणणं होतं म्हणजे सरकारचं की तुम्हाला कारशेडसाठी आरेचं जंगल कापण्याची गरज नाही, कांजूर मार्गला होऊ शकतं. आता याने काय केलं, हट्टापायी आरेचं जंगल मारलंच प्लस कांजूर मार्गला करतायत. कशासाठी करताय हे? म्हणजे दोन्हीकडे
उद्धव साहेब, मला एक
नाही नाही, माझं बेसिक माझा
कॉन्ट्रॅक्टर
याचं हे बघ,
प्रश्न हा आहे की इथे मुंबईत राहणारा सफर करून करतोय तो मिडल क्लास, नाही मिडल क्लास करतो.
आपण
आज ज्या बिल्डिंग होतात तिकडे 24 तास पाणी असतं. आज माझे छोटे मिडल क्लास जिथे राहतात त्यांना 2 तास सकाळी पाणी, 3 तास सकाळी पाणी.
नक्कीच.
तो जो एक भाग आहे ना की किती क्राऊड का मुंबईत. बरं, आज मला बाहेर पडलो तर जिथे मला 10 मिनटं लागत होती तिथे आज मला 1 तास लागतो. तर डिकंजेस्ट करणं, माझं असं म्हणणं आहे की लोकांना तर सांगा की मुंबईत आहेत ते राहू दे की, म्हणजे मी म्हणतो आले ते आले, तर समजा ते मुंबईकरच झाले, पण आहेत त्यांना एक समजवायला पाहिजे ना की आता जागा नाही. 51 लाख गाड्या आहेत मुंबईत.
मी एक सांगतो तुला काय आहे, मला असं वाटतं की ह्या काही गोष्टींकडे राजकीय पक्ष म्हणून न बघता मला असं वाटतं राज्य म्हणून पाहणं गरजेचं आहे. काय आहे, चार प्रकारच्या जागा असतात. एक केंद्र सरकारची जागा असते, एक राज्य सरकारची जागा असते, एक महानगरपालिकेची जागा असते आणि एक खाजगी जागा असते, बरोबर? आता गोदरेजची खाजगी जागा आहे, तिकडे तुम्हाला एकही झोपडी मिळणार नाही. पण केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या आणि महानगरपालिकांच्या, बरोबर, या ज्या सगळ्या जागा आहेत याला आईबापच नाही. म्हणजे आज कित्येक वेळेला अशा अनधिकृत गोष्टी ह्या पाडल्या गेल्या आणि नंतर तिकडचे कोणीतरी अधिकारी त्यांना त्याच्यावरती ज्या प्रकारचा ज्याला वचक पाहिजे तो वचक मला असं वाटतं की येणं गरजेचं आहे. तो कोणी म्हणजे तो उद्या आम्ही आणू, उद्या कोणी राज्यातले लोक असतील त्यांनी आणावा, उद्या राज्यात आम्ही आलो तर आम्ही आणू. पण मला असं वाटतं की तुम्ही जे बोलताय ते अत्यंत योग्य आहे की जागा संपलेली आहे, बरोबर. आता साधी गोष्ट, आपण समजा प्रदूषणाची गोष्ट बोललो, प्रदूषणाची, तर मुंबईमध्ये हीच हालत आहे, मला मान्य. परंतु आज दिल्लीमधली हालत काय?
तिकडे 200च्या वर आहे एक क्वालिटी.
बरोबर की नाही? आणि आज दिल्लीमध्ये जर समजा आपण बघितलं तर केंद्र आणि राज्य अशा दोन्ही गोष्टी तिकडे आहेत.
राजसाहेब, तुम्ही एक फार महत्वाचा मुद्दा आता मांडलात.
नाही, मुळामध्ये नाही, मुळामध्ये.